अमावस्येच्या रात्रीचा गुढ प्रवास. गावकऱ्यांच्या मते सावरगाव हे गाव जरी शांत वाटत असले तरी तिथं एक भयान गूढ लपलेलं होतं. गावाच्या बाहेर एक जुनाट वाड्यात, जो आता भग्नावस्थेत होता, तिथं काहीतरी अघोरी गोष्टी घडायच्या. त्या वाड्याचं नाव होतं नाईकवाडा. असं म्हणतात की पन्नास वर्षापूर्वी त्या वाड्यात नाईक कुटुंब राहत होतं. घरच्या प्रमुखाचे नाव वसंतराव नाईक. ते गावातील सर्वात मोठे जमीनदार होते. पण त्यांच्यावर एक शाप होता. त्यांच्या घरात ज्या पिढीत मुलगी जन्माला यायची त्या पिढीत संपूर्ण घर उद्ध्वस्त व्हायचं. ही गोष्ट गावकरी हळूच कानगोष्टीत सांगायची. वसंतरावांना एक कन्या झाली, वासंती. तिचा जन्म होताच विचित्र घटना घडू लागल्या. रात्रीच्या वेळी घरात कोणीतरी चालल्याचा आवाज यायचा. आरशात परक्या सावल्या दिसायच्या आणि कुठूनसा रडण्याचा आवाज यायचा. गावकऱ्यांना हे समजलं आणि त्यांनी नाईक कुटुंबाला त्या वाड्यातून बाहेर पडायला सांगितलं. पण वसंतराव जिद्दी होते. एके दिवशी वासंती अचानक गायब झाली. वाड्याच्या पायऱ्यावर रक्ताचे थेंब होते, पण कुठेही तिचा मागमूस नव्हता. वसंतरावांनी गावभर शोध घेतला, पण कुठेही वासंती सापडली नाही. त्याच रात्री वाड्यातून हसण्याचा आणि किंकाळण्याचा आवाज आला. दुसऱ्या दिवशी वसंतरावांचा मृतदेह वाड्यात सापडला. पन्नास वर्षांनी मुंबईचा एक तरुण पत्रकार अजिंक्य पाटील या रहस्याचा मागोवा घेण्यासाठी गावात आला. गावकऱ्यांनी त्याला सावध केलं, पण त्याच्या मनात भीतीपेक्षा उत्सुकता जास्त होती. तो रात्री नाईकवाड्यात जाण्याचा निश्चय करतो. त्या रात्री अमावस्या होती. नाईकवाड्यात प्रवेश करताच अजिंक्यला एक विचित्र थंडावा जाणवला. भिंतीवर जुनाट रक्ताचे डाग होते आणि हवेत अघोरी मंत्रांचा आवाज घुमत होता. अचानक त्याच्या मागे कोणीतरी हलताना जाणवलं. अजिंक्यला एक जुनी डायरी सापडते, जी वासंतीची असते. त्यात लिहिलेलं असतं की तिला एका अज्ञात शक्तीनं आपल्याकडे बोलावलं होतं आणि ती त्या शक्तीच्या अधीन झाली होती. डायरीच्या अखेरच्या पानावर लिहिलं होतं, मी अजूनही इथं आहे, वाट पाहते.
अचानक त्याच्या समोर एक सावली उभी राहते. ती वासंती होती. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. ती हळूहळू पुढे येऊ लागली आणि तिने शांतपणे विचारले, तू माझी कहाणी पूर्ण करणार का? अजिंक्यचे हात थरथरू लागले. त्याने हळूच मागे पाहिले, पण मागे कोणीच नव्हते. वासंती त्याच्याकडे एकटक पाहत होती. तिच्या अस्तित्वाने आजूबाजूचा हवेचा दाब बदलला होता. तिच्या चेहऱ्यावर एक अनाकलनीय शांतता होती. तू अजूनही इथे आहेस? अजिंक्यने घाबरत विचारले. वासंती हसली, पण तिच्या त्या हसण्यात एक वेगळीच भीती होती. मी मुक्त होऊ शकते, पण त्यासाठी तुला काही करावं लागेल. ती पुढे म्हणाली, तू डायरी पूर्ण कर आणि माझी कहाणी लोकांसमोर आण. अजिंक्यने डायरी उघडली आणि तो वाचू लागला. त्यात काही अघोरी विधींविषयी माहिती होती, जी वासंतीच्या जीवनाशी जोडलेली होती. त्याला समजले की नाईकवाड्यात काही काळोख शक्ती कार्यरत होती आणि वासंती तिच्या जाळ्यात अडकली होती. ती आत्मा म्हणून वाड्यात अडकून राहिली होती. त्या रात्री अजिंक्य मुंबईला परत जाण्यासाठी गाव सोडणार होता, पण अचानक त्याच्या खोलीतल्या आरशात काहीतरी हलताना त्याला जाणवलं. आरशात वासंती नव्हती, पण एक वेगळी सावली दिसत होती. एक पुरुषी आकृती जी त्याच्याकडे रोखून पाहत होती. अजिंक्यने घड्याळाकडे पाहिलं. मध्यरात्र होत होती आणि नाईकवाड्याचं भय पुन्हा एकदा परत येत होतं. अजिंक्यने आरशाकडे नीट पाहिले. तो पुरुष वसंतराव नाईक होता. त्याचा चेहरा पांढरट, डोळे खोल गेलेले आणि ओठांवर एक भेसूर स्मित होते. अचानक आरसा हादरू लागला आणि आरशातून आत हात बाहेर आले. अजिंक्य, माझी सुटका कर, नाहीतर तूही इथे अडकशील, एक वेदनादायक आवाज उमटला. अजिंक्य पाठीमागे हटला, पण त्याच क्षणी खोलीतला दरवाजा आपोआप बंद झाला. त्याच्या भोवती एक भेसूर अंधार पसरू लागला. अचानक वासंतीचा आवाज त्याच्या कानात घुमला, हा आवा हा माझा नव्हे.
तर वाड्याचा खरा शाप आहे. तो आता तुझ्यावर आला आहे. अजिंक्यला समजलं की नाईक वाड्याचा शाप फक्त वासंतीपुरता मर्यादित नव्हता. हा शाप त्या वाड्यात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला भेडसावणार होता. अजिंक्यने हातातील डायरी उघडली आणि शेवटच्या पानावर लिहिलं, शाप संपण्यासाठी मला इथेच राहावं लागेल. त्या रात्री गावकऱ्यांना अजिंक्यचा आवाज शेवटच्या वेळेस ऐकू आला, पण तो पुन्हा कधी दिसलाच नाही.